मध्य प्रदेशातील रहिवासी अल्पवयीन मातेने अनैतिक संबंधातून गरोदर असताना PATHROT येथील पारडी रोडच्या शेतातील झोपडीत अघोरी उपचाराने अनैसर्गिक पद्धतीने गर्भपात केला. नवजात अर्भक मृत झाल्याने पिशवीत भरून ठेवले. गर्भपातादरम्यान अल्पवयीन मातेची प्रकृती बिघडल्याने पुढील उपचारार्थ अंजनगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्याने सदर गर्भपातासह नवजात अर्भकाचा मृत्यू झाल्याच्या घटनेचे बिंग फुटले. मृत अर्भकास पोलिसांनी ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता Amravati येथे पाठविले. सदर प्रकरणाने गावात प्रचंड खळबळ उडाली. तर प्रकृती बिघडल्याने अल्पवयीन माता सध्या जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचार घेत आहे. लगतच्या मध्य प्रदेश राज्यातील विशेष करून आदिवासी मजूर मोठ्या संख्येने स्थानिक शेत मालकाकडे राखणदार तसेच शेतीकाम करण्यासाठी येतात. प्राप्त माहितीनुसार येथील शेत मालकाकडे मागील दहा दिवस अगोदर मध्य प्रदेशातील एक अल्पवयीन मुलगी तिच्या आई, आजी व मामासह कामाच्या निमित्ताने येऊन त्यांच्या शेतातील झोपडीवर थांबली. सोमवारी नऊ ऑगस्टला दुपारी शेतमालक घरी गेल्यावर त्यांनी सात महिन्याची गर्भवती असणाऱ्या त्या अल्पवयीन मुलीचा अनैसर्गिकरित्या गर्भपात करून मृत बाळ लपवून ठेवले होते. त्यानंतर त्या अल्पवयीन मातेस रक्तस्राव झाल्याने प्रकृती बिघडली. तिला प्रथम अंजनगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता सदरहू डॉक्टरांनी चौकशी केली असता घटनेचे बिंग फुटले. त्यांनी लगेच पोलिसांना माहिती देत अल्पवयीन मातेस पुढील उपचाराकरिता Amravati जिल्हा स्त्री रुग्णालयात पाठविले. सदर मातेस पोलिसांनी Amravati येथून परत घटनास्थळी आणत पिशवीतील नवजात मृत अर्भकास पोलिसांनी ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता Amravati शवागारात पाठविले. प्रकृती गंभीर असल्याने अल्पवयीन मातेवर सध्या जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचार सुरू आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.